सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत भरलेली वांगी. ही जी वांगी आहे ती मी आमच्या शेतातून ताजी ताजी अशी तोडून आणली आहे. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर ही खूप अशी फ्रेश अशी छान वांगी मी झाडाची आमच्या तोडून आणली आहे. तीच आज भरलेली मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी जे साहित्य घेतले ते आपण बघूया. मसाल्यांमध्ये मी आपला घरगुती काळा मसाला घेतला आहे, हा गोडा मसाला आहे, त्यानंतर धन्या पावडर आहे, त्यानंतर लाल तिखट आहे, मीठ, हिंग आणि हळद, बारीक चिरलेला कांदा, एक छोटासा टोमॅटो, शेंगदाण्याचा कूट, लसूण, जिरा मोहरी आणि कोथिंबीर. एवढ्या कमी साहित्यामध्ये अतिशय छान असं जे भरलेलं वांग आहे ते तयार होणार आहे. तर चला बघूया कसं आपण बनवणार आहोत. आता इथे जो ल-, लसूण घेतला आहे त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि थोडंसं जिरं घालूया आणि याला छान असं ठेचून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आपला लसूण छान लगेच बारीक झाला आहे. अजून थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूया. घेतलेला शेंगदाण्याचा कूट घेऊया. तर थोडासा कांदा घालूया, थोडासा फोडणीसाठी ठेवायचा आहे. लसूण जो ठेचून घेतला होता तो याच्यात घालणार आहोत. भरलेलं वांग जेव्हा आपण बनवतो ना तर वांगी जी गावठी असेल ना तर तुमच्या भरलेल्या वांग्याला खूप छान अशी टेस्ट येते. ऑलरेडी याच्यात थोडेसे मीठ मी घातले होते म्हणून आता थोडेसेच मीठ घालायचे आहे. हिंग, हळद, लाल तिखट, धण्याची पावडर, घरचा मसाला आणि गोडा मसाला, सगळे मसाले यामध्ये एकत्र करून घ्यायचे आहे. भरलेल्या वांग्याला लसूण आणि जी कोथिंबीर आहे ना ती जास्त असेल आणि फ्रेश वांगे असतील ना तर तुमचं भरलेलं वांग ना खूप सुंदर लागेल. वांग्यामध्ये कोथिंबीर भरपूर घ्या म्हणजे वांग अजून छान चविष्ट लागतं. आता तिखट तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तुमच्या घराची जी पद्धत असेल कमी तिखट जास्त तिखट त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल घालून घ्यायचे आहे.
जेव्हा आपण चिरतो ना तेव्हा एक एकीकडे मिठाचं पाणी करून घ्यायचं, थोडेसे मीठ घालायचं आणि चिरलेली वांगी लगेच त्यात टाकायचं, नाहीतर तुमची जी वांगी आहे ना ती काळपट पडतात. आणि हे ना पूर्ण दांडा असा कट नाही करायचा, थोडासाच करायचा. वांग चेक करून घ्यायचं आहे किडलेलं वगैरे आहे का. अशा चार फोडी करून मिठाच्या पाण्यामध्ये टाकलं ना तर वांगी काळी नाही पडत. अगदी मोठीही नाही आणि अगदी बारीकही नाही, एकदम मीडियम साईजची वांगी घ्यायची आहे. खूप बारीक जर घेतली ना तर ती कडवट लागतात आणि खूप मोठी घेतली ना तर ती भरतासाठी छान वाटतात, पण भरलेल्या वांग्यासाठी मीडियमच वांगी छान वाटतात. आपण गॅसवर कढाई ठेवून घेऊया आणि त्यात तेल घालूया. आता भरलेल्या वांग्याला थोडेसे तेल जास्त असेल ना तर छान लागतात. खूप अगदी कमीही तेल नाही टाकायचं किंवा अति जास्तही नाही. आता तेल आपण छान गरम होऊन घेऊया. तेल आपलं छान गरम झालं आहे. आता मध्ये जिरा आणि मोहरी घालून घेऊया. तर कांदा घालून घेऊया. आता इथे जो कांदा आहे ना तो खूप लाल नाही करायचा आहे. त्यानंतर लगेच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि कोथिंबीर घालायची. आपण जो वांग भरलेल्या वांग्यांचा मसाला बनवला आहे तो छान असा भरून घ्यायचा आहे. दाबून दाबून चांगला जास्त मसाला भरायचा आहे, कमी नाही भरायचा आहे, भरपूर असा भरायचा आहे. आता इथे ही भरलेली वांगी जी आहे बघा, मसाला किती व्यवस्थित भरून घेतला आहे, ती आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
त्यानंतर जो उरलेला मसाला आहे तोही घालणार आहोत. आता इथे तुम्हाला जर चपाती बरोबर खायची असेल तर तुम्ही अशी सुकी बनवू शकता आणि जर भाकरी बरोबर खायची असेल तर थोडासा रस्सा छान वाटतो. मी जे बनवणार आहे ती भाकरी बरोबर खाण्यासारखी बनवणार आहे, म्हणून इथे मी थोडेसे गरम पाणी करून यामध्ये घालणार आहे. इथे एक पाच मिनिटं मी झाकण ठेवते आहे. एकीकडे आपलं गरम पाणी करून घेऊया. आता इथे वांगे आणि मसाला छान फ्राय झाला आहे. आपण यामध्ये थोडेसे गरम पाणी घालून घेऊया, म्हणजे जितका तुम्हाला रस्सा ठेवायचा आहे त्याप्रमाणे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आता हा भाकरी बरोबर पाहिजे म्हणून मी एक मीडियम रस्सा ठेवणार आहे. तर तयार आहे आपली भरलेल्या वांग्याची भाजी. ग्रेव्ही बघा, मी जास्त घट्टही नाही केली, जास्त पातळ नाही, म्हणजे भाकरी बरोबर खायला छान लागेल. आपलं वांगही छान शिजलं आहे. गॅस बंद करूया आणि कोथिंबीर घालून घेऊया. तयार आहे आपलं भरलेलं वांग, त्याबरोबर फोडलेला कांदा आणि भाकर. अतिशय भन्नाट चव झाली आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तर पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.